Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा असा आउटफिट आहे जो कम्फर्ट, स्टाईल, फॅशन, परंपरा, आधुनिकता सर्वच प्रकारात मोडतो. बाजारात साड्यांचे असंख्य पॅटर्न उपलब्ध आहेत. आवडीनुसार प्रत्येकजण साडीची निवड करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल तानिसानी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्क केलेले आहे. या साडीच्या बॉर्डरवर जरी कांता वर्क आणि सेक्विन वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊज ही खूपच सुंदर जरी वर्कमध्ये आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे. या साडीमध्ये ग्रेसफुल आणि अतिशय आकर्षक असे ट्रेंडी पेस्टल कलर्स अवेलेबल आहेत. या फॅन्सी साड्या चार कलर ऑप्शन्समध्ये आहेत. जर तुम्हाला डिझायनर आणि पार्टीवेअर लुक देणारी साडी नेसायला आवडत असेल, तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझायनर मॉडर्न वेअर साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या लाईटवेट आणि सेमी ट्रान्सपरंट आहेत. या साडीची किंमत 1790 रुपये आहे. ही साडी जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.